भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हा भारतीयांचाच यूट्यूब चॅनल आहे, News jay bharat Pune. धन्यवाद. जय भारत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, दरवर्षी अनेक वर्षापासून गणेशोत्सवामध्ये मी पर्यटन आणि सांस्कृतिक दौरा टू व्हीलरवरती करतो आणि ह्या वर्षी मी जिल्हा निवडला आहे अमरावती. तर बघूया अमरावतीच्या इतर अनेक ठिकाणाची माहिती.
ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझं नाव कमलेश सुंदरलालजी पटेल. मी पांढरी, खानापूर तालुका, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र येथे राहतो. आम्ही जवळपास 4 वर्ष झाले कावडचा एक उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर समाजासाठी काहीतरी असं व्यवस्थित वेगळं आणि शिवभक्तांबद्दल प्रेरणास्थान म्हणून आम्ही कावडचा उपक्रम चालू केला होता. 4 वर्षा अगोदर आमच्या इथे एक अशी छोटीशी कावड आली. त्या कावडला पाहून आमच्या इथे आमच्या जिनिंगमध्ये आम्ही शिवमंदिराची स्थापना केली आणि त्या सगळ्या गोष्टीला कावड हा एक लोकांना एकत्र आणायचा आणि जवळजवळ शिवभक्तांना शिवाबद्दलचं प्रेम जे आहे ते प्रेम आणि श्रावण महिन्यामध्ये जो आपण जल चढवतो शिवजीला, त्या जलाला ते जल जवळच्या आपल्या सगळ्या पावन नदीपासून आणायचा आणि तो उपक्रम कावड म्हणून आम्ही चालू केला होता. या कार्याला करताना आमच्यासोबत आमच्या पूर्ण पांढरीवासियांचा खूप मोठा सहभाग होता. सर्व पांढरीवासियांनी आम्हाला त्याबद्दल खूप चांगली प्रेरणा दिली आणि आम्ही एक असा, जसं आपण सुरुवातच्या काळामध्ये पाहत होतो की घरोघरी लोक, पहिले जुने लोक हे घरोघरी जाऊन बेल वाटप करायचे श्रावण महिन्यात सोमवारला, तसं कार्य आम्ही चालू केलं आणि कावडच्या थ्रू आम्ही जवळपासच्या जवळपास 18, 20, 25, 40, 45 किलोमीटरच्या अंडरमध्ये आमच्या ज्याही पावन नद्या आहेत त्या नद्यांचा जल आणून आम्ही पूर्ण गावोगावी, म्हणजे गावात पूर्ण जितके मंदिर आहेत, शिवमंदिर आहेत, त्या शिवमंदिरात चढवणे आणि गावातले जितके लोक आहेत त्यांच्या दारादारात जाऊन त्यांना जल अर्पण वाटप करणे आणि त्यांच्या हाताने सगळ्या शिवमंदिरात पूजा करून घेणे हा उपक्रम चालू केला. या उपक्रमामागचे उद्दिष्ट आमचे असे होते की गावातील काही जे जे पोरं व्यसनच्या नादी लागले होते या सगळ्या पोरांना व्यसनमुक्त करणे आणि सर्वांना एकत्रित आणणे आणि देवाबद्दलच्या ज्या भावना आहेत जेव्हा त्या लोकांच्या डोक्यात येतात तेव्हा ह्या सगळा जो विषय आहे हा चालू शकतो. आणि व्यसनापासून मुक्त होण्याकरता आपण दवाखाने, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी कितीही वापर केला, कितीही प्रेशर आणलं तरी त्या लोकांपासून हे व्यसनमुक्त होत नाहीत. त्याच्यामुळं आपण त्यांना व्यसनमुक्त करण्यासाठी कावड हा उपयोग चालू केला. आणि याच्या अगोदर पण आमच्या इथे श्रावण महिना तर दरवर्षी येतो, पण श्रावण महिना आला कधी येतो याची वाट न पाहता श्रावण महिना कधी संपतो याची वाट लोक पाहत होते. पण आज ही अशी कंडिशन आहे की आज श्रावण महिना केव्हा येतो याची वाट पाहतात. म्हणजे व्यसनापासून दूर करण्यासाठी आम्ही कावड हा एक उपक्रम चालू केलेला आहे आणि जवळपास आमच्या गावातून 90 ते 95% मुलं हे व्यसनापासून दूर झालेले आहेत आणि त्यांच्या भावना एवढ्या जबरदस्त झालेल्या आहे की आता आम्ही आमच्या इथे 4 हप्ते तर कावड सोमवारची आणतोच, परंतु आम्हाला मधातल्या पिरियडमध्ये शिहोरवरून प्रदीपजी मिश्रांचा आदेश आला होता की तुम्ही कावड घेऊन शिहोरला याल काय. तर आमच्या मुलांनी त्यांनी आम्हाला गाड्या पाठवून आणि तिथे आणायचा विषय केला, पण आमच्या मुलांनी सांगितलं नाही, आपण कावड घेऊन पैदल जाऊ. आमची जवळपास 70 फुटाची मोठी कावड होती, त्यावर 4 मूर्त्या होत्या, म्हणजे जवळपास त्या कावडचं वजन <coughs> हे 2.5 ते 3 क्विंटल वजन होतं. आणि जाताना रस्त्यात लागलेल्या 11 पावन नद्या, ज्यामध्ये नर्मदा माता, ताप्ती माता, चंद्रभागा माता अशा जवळपास मोठ्या मोठ्या चांगल्या नद्या, 11 नद्यांचं जल घेऊन आम्ही 350 किलोमीटर पांढरी ते शिहोर यात्रा पूर्ण केली. ते फक्त 108 तासात, 24 घंटे चालणारी कावड, कुठं स्टॉप घेतला नाही, फक्त जिथे नदीतून पावन नदीतून जल घ्यावं लागते तिथे, किंवा मग जिथे कोणी पूजा करायला थांबवते तिथे, अशा 108 तासात 350 किलोमीटर कावड घेऊन जाणारे आणि पहिल्यांदाच पूर्ण भारतात तरी अशी कावड कोणी काढली नाही, अशी कावड आमच्या कावडधाऱ्यांनी पूर्ण करून आम्हाला सपोर्ट केला.
त्याच्यानंतर या सगळ्या कार्यात आम्हाला सपोर्ट करणारे जवळपास आमच्या पांढरी गावाच्या आजूबाजूचे जितके खेडे आहेत या सगळ्या पंचक्रोशीतले मुलं होते, सगळे शिवभक्त होते. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे अजय महाराज दुबे, संतोष भाऊ लंगोटे, या सगळ्या गोष्टी आणि पांढरीतील सर्व शिवभक्त, त्यानंतर सातेगावचे शिवभक्त होते आमच्यासोबत, त्यानंतर अंजनगावचे काही शिवभक्त होते, शिंदीचे होते, पथरोडचे होते, शहानूरचे होते. असं आमच्या पूर्ण पंचकृषीतल्या शिवभक्तांनी जवळपास 350 किलोमीटर इथून पायदळ जवळपास 70 फुटाची कावड आणि 11 नदीचं जल, 11 नदीच्या जलाचे 108 लोटे, 108 लोटे म्हणजे एक लोटा कमीत कमी 2 ते 2.5 किलोचा लोटा, असे जवळपास 2.5-3 क्विंटल ते वजन आणि 2.5-3 क्विंटल कावळचं वजन, असे 6 क्विंटल जवळपास कावळचं वजनाची कावड आमच्या शिवभक्तांनी बगर चप्पलचं आणि व्यवस्थित ज्या पद्धतीनं कावडचा सगळ्या नियमाला पाळून, म्हणजे वॉशरूमला गेलं तर हातपाय धुवून आंघोळ करून गोमित्र घेऊन या सगळ्या गोष्टीचं पालन करून इतक्या शुद्ध आणि चांगल्या पद्धतीने कावड शिहोर येथे पोचवली. शिहोर पोचल्यानंतर तिथे प्रदीपजी मिश्रा यांनी आमच्या कावडचं स्वागत केलं आणि त्याच्यानंतर त्या स्वतः आमच्या कावडसोबत प्रदीपजी मिश्रा हे शिहोरच्या शिवान नदीपासून तर खोबरेश्वर धामपर्यंत आमच्यासोबत पायी चालले. त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करताना आम्हाला ज्या ज्या गोष्टीचा लक्षात आलं की एवढा सगळा रस्त्यात पैदल चालताना मुलांना ऊन होती, उन्हीमुळे चटका लागत होता पायाला, त्याचा पण भान लोक पोरांना नव्हतं, झोपीचं पण भान नव्हतं. 4-3 दिवस पोरं कुठे झोपले नाहीत. झोपल्या नसल्यानंतरही त्यांच्या डोळ्यात अशी झोप नव्हती, जसं आमच्यासोबत शिवजी चालत आहेत अशा पद्धतीनं गोट्याच्या रस्त्यातून, खडीच्या रस्त्यातून सगळा रस्ते पार करत मुलं इथून शिहोर पोहोचले. आणि मध्य प्रदेशच्या सर्व लोकांवासियांचं मी खूप खूप आभार मानतो की त्या लोकांनी या कावडच्या मुलांची जी सेवा केली ते खरोखर त्यांच्या कार्याला माझा सलाम. त्यांनी चांगल्या कार्य केलं आहे. आमच्या सगळ्या कावड कावडवाल्यांचं कुठलाही त्यांनी हे पाहता की बा या कावडवाल्याला कुठलाही त्रास होऊ नये या सगळ्या गोष्टीचं भान ठेवलं. आणि तिथल्या पोलीस प्रशासनात पण स्वतः आमच्यासोबत पायी चालून जवळपास MP महाराष्ट्रापासून आमच्या अंजनगाव पांढरीपासूनच पोलीस प्रशासनासोबत होतं, पण मध्य प्रदेशच्या पोलीस प्रशासनाने आमच्यासोबत पायी चालून पण त्यांनी कावड यात्रा पूर्ण केली. मी त्या पोलीस प्रशासनाचं पण खूप खूप आभार मानतो. आणि या सगळ्या कार्यामध्ये उद्दिष्ट फक्त एकच आहे की जितके आपले सनातनी आहेत या सनातनींना एकत्र आणण्यासाठी या कावडचा जर आपण उपयोग केला तर खूप छान प्रकारे सगळे सनातनी एकत्र येऊ शकतील. त्यांचं आपलं जे प्रेम आहे देवाबद्दलचं हे जागृत होईल. आणि ज्या वेळेस या सगळ्या गोष्टीला प्रेम जागृत झालं, त्यावेळेस भारत देशामध्ये एकत्र सनातनी एकत्र यायचं जे कार्य आहे ते पूर्ण होईल. त्याच्यामुळं आम्ही इथून MPमध्ये 350 किलोमीटरचे कावड घेऊन गेलो. त्याच्या मागचं उद्दिष्ट एकच होतं की कावड आमच्या अमरावती जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात कावड निघते, परंतु मध्य प्रदेशमध्ये अशी कावड कुठेच निघत नाही आहे. या सगळ्या कावड पाहिल्यानंतर त्या लोकांना एक प्रेरणा भेटो आणि त्या प्रेरणेवर त्या सगळ्या लोकांचे मोठे मोठे ग्रुप होऊन त्यांचा पण कावड चालू चालू झाली पाहिजे. या प्रेरणेने आम्ही इथून मध्य प्रदेशपर्यंत गेलो. मी तर संपूर्ण भारतात सर्व शिवभक्तांना सांगू इच्छितो, सर्व सनातन्यांना सांगू इच्छितो की जे आपल्या गावागावात शिवभक्त आहेत त्यांना एकत्र करून श्रावण महिन्यातल्या चारही हप्त्यात आपण 4 असो या 5 हप्ते, जेवढे हप्ते पडले तेवढे पूर्ण हप्त्यात आपण कावडचा उपक्रम चालू करावा. आणि आपल्या सगळ्या ज्या यंग पोरं आहेत, ज्या पोरांना व्यसनापासून दूर ठेवायचा, या सगळ्या पोरांना एकत्रित करून व्यसनापासून दूर ठेवण्याची कोशिश करावी आणि असंच शिवजीचं जे कार्य आहे ते पुढे चालू ठेवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
कल 17 तारीख की कावड़ है सीहोर में. एक 17 तारीख की जो कावड़ है सीहोर में, वहां डीजे बैंड बाजे तो अपनी जगह पर है, झांकी अपनी जगह पर है. एक कावड़ लेकर महाराष्ट्र से 350 किलोमीटर दूर से 400 लोग एक कावड़ इतनी उठाकर पैदल पैदल चलते चलते सीहोर आ रहे हैं, जो सीहोर का गौरव बन गए. ये सीहोर वालों का भाग्य है जो इस कावड़ का दर्शन करेंगे. ये सौभाग्य है हमारा.
शक्तनाग है शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा, चहुं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा, यहाँ दुष्ट गिद्ध सा ताड़ रहा है, कीन हृदय में गाड़ रहा, घने अंधकार में गुम है छटा, बलि वेदी सजी गतिरोध हटा, छल बल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर्म अधर्म का है पहरा, हर शत्रु हनन नर मुंड गिरा, ध्वज अपनी विजय का तू लहरा, जले अग्नि शिखा सा दशहरा, उन्माद क्रोध का।